लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड जाणवत असून धरणातील जलपातळी ही कमालीची खालावत चाललेली आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन पालिकेनं केले आहे. दारणा नदीच्या धरणातील पाण्याची पातळी प्रचंड कमी झालेली आहे. त्यामुळे भगूर दारणा नदीत पाणी राहिलेलं नसून खड्ड्यात डबकं साचलं, त्यावर हिरवे तवंग आलेले आहे. त्यामुळे सध्या तरी पाणी टंचाई निर्माण होण्याची दाट शक्यता असल्यानं नियोजन गरजेनुसार आठवड्यात दिवसाआड किंवा त्यापेक्षा जास्त दिवसांनी पाणी सोडावे लागणार आहे. तरी भगूर शहर हद्दीतील नागरिकांनी पाणी जपून आणि नळांना तोटी लावणे, पाण्यासाठी विद्युत मोटार पंप न लावता पुरेसा साठा करून ठेवणे गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनाच पुरेसा पाणी पुरवठा मिळेल. तरी देखील जून महिन्याच्या अखेरपर्यंत पाणी टंचाई भासेल याकरता पाणी जपून वापरावे आणि त्यावर नियंत्रण ठेवावे असे आवाहन मुख्याधिकारी सुवर्णा दखने, पाणी पुरवठा अभियंता सचिन चाके, प्रमुख रवींद्र संसारे, कामगार संतोष कासार यांनी केलेले आहे. दरम्यान पुढील मे महिन्यात दारणा धरणातून काठावर असलेल्या विविध गावांसाठी पाणी वाटप रोटेशन पद्धतीनुसार सोडण्यात येणार आहे. तोपर्यंत पाण्याचा वापर जपून करणे आवश्यक आहे. तरी नागरिकांनी पाणी बचाव मोहिमेत सहभागी व्हावे असेही शेवटी भगूर पालिका विविध सेवा संस्थांनी केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Bhagur.